लवकरात लवकर करावा अशी आपणास विनंती आहे. आणि सहा थरांची सलामी देण्यासाठी आता सज्ज होत आहेत ते म्हणजेच राजा शिवछत्रपती गोविंदा पथक वाडगाव. राजा शिवछत्रपती गोविंदा पथक वाडगाव यांच्या माध्यमातून सहा थरांची सलामी देण्यासाठी आता हे गोविंदा पथक सज्ज झालेलं आहे. आपल्याकडे वेळेचा अभाव आहे, त्यामुळे आपणास विनंती आहे की आपण लवकरात लवकर आपल्या उभारणीला सुरुवात करायची आहे, कारण इतर गोविंदा पथक देखील त्या मैदानामध्ये येण्याची आणि त्या संधीची वाट पाहत आहेत आणि अनेक गोविंदा पथकांना अजून पहिली संधी देखील मिळालेली नाही आहे. त्यामुळे आपणास विनंती आहे आपण लवकरात लवकर सुरुवात करायची आहे.
लांब पायांचा हाच फायदा आहे.
इकडे मुंबई, इकडे बांगलादेश, मध्ये उत्तर प्रदेश दिसतो ना तो.
आणि अतिशय सुंदर रीतीने सहा थरांची सलामी देण्यासाठी सज्ज आणि सुंदर रीतीने सहा थरांची सलामी देण्यात यशस्वी झालेले आहेत राजा शिवछत्रपती श्री राजा शिवछत्रपती गोविंदा पथक वाडगाव. नक्कीच आकाशजी, ज्यांच्या नावातच राजा शिवछत्रपती आहे त्यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये सुंदर रीतीने सहा थरांचा मनोरा उभारलाय. हे चेतना, ही चेतना आहे, ही प्रेरणा आहे आणि राजांच्या नावाची जादू आहे.
खरं आहे, माझ्या मते हा नवीनच संघ आता आपल्या अलिबाग नगरीमध्ये येत आहे आणि यांचं नेहमी नेहमीचा
डीजे डीजे प्लीज.
डीजे.
धन्यवाद, धन्यवाद डीजे. आणि या गोविंदा पथकाचे मनपूर्वक अभिनंदन. आपण सात थरांची तयारी दाखवणार आहात का? धन्यवाद. आपण सलामीचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं. आपलं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर मी विनंती करतो गावदेवी गोविंदा पथक भूते, आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. गावदेवी गोविंदा पथक भूते यांच्यानंतर श्री भिल्लेश्वर महिला गोविंदा पथक किहीम हे क्वालिफाय राऊंडसाठी येणार आहेत, त्यामुळे त्यांनी देखील सज्ज राहायचं आहे. श्री भिल्लेश्वर महिला गोविंदा पथक किहीम.
आणि मी पिंट्या गायकवाड यांना ना विनंती करतो की आणि त्यांच्या मिसेस यांना पण नम्र विनंती करतो की त्यांनी आलेल्या गोविंदा पथकाचा स्वागत आणि त्यांना पारितोषिक देऊन त्यांना मानवंदना द्यायची.
नक्कीच किहीम ग्रुप ग्रामपंचायतीचे सन्मान्य सरपंच महोदय आदरणीय पिंट्याशेठ गायकवाड, त्याचप्रमाणे चोंढी गावच्या सन्मान्य पोलीस पाटील आदरणीय प्रीतीताई गायकवाड यांच्या शुभ हस्ते या गोविंदा पथकांना सन्मानित केलं जात आहे आणि हा सन्मान देण्यासाठी आपण पुढे यावं अशी मी आपणास विनंती करतो. आणि गावदेवी गोविंदा पथक भुते यांना विनंती आहे की आपण मैदानाचा ताबा घेऊन आपल्या उभारणीसाठी आपण सज्ज व्हायचं आहे.
वाडगाव गोविंद पथक समोर बसले, समोर उभे असलेल्या माझ्या मित्रांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचं आहे, जेणेकरून पाठीमागचे मान्यवर दिसतील.
बसून घ्या. आणि पारितोषिक
प्लीज समोरच्या सर्वांनी खाली बसायचं आहे, जेणेकरून मान्यवर दिसतील.
आणि जे पारितोषिक घ्यायला आलात ते पण दिसलं पाहिजे सगळीकडे.
गावदेवी गोविंदा पथक भूते आता मैदानामध्ये उपस्थित झाले आहेत. त्यानंतर श्री भिल्लेश्वर महिला गोविंदा पथक किहीम यांनी पात्रता फेरीसाठी अर्थात पाच थरांची सलामी देण्यासाठी मैदानामध्ये येण्याची तयारी दर्शवायची आहे.